ती घटना अत्यंत दुर्मिळ. कोल्हापुरातील हत्याप्रकरणात हायकोर्टाकडून आरोपीला फाशीची शिक्षा कायम. दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून आपल्या आईची अतिशय निर्घृणपणे हत्या करून तिच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडणाऱ्या नराधम मुलाची फाशी हायकोर्टानं कायम केली आहे. या अमानवीय आणि अघोरी प्रकारासाठी सुनील कुच्चीकोरवी या आरोपीला सुनावलेली फाशीची शिक्षा योग्यच असून तो सुधारण्याची कोणतीही शक्यता नसल्यानं तो समाजात राहण्यास योग्य नाही, असं स्पष्ट मत मुंबई उच्च न्यायालयानं आपल्या निकालात नोंदवलेलं आहे. कोल्हापूरमध्ये साल 2017मध्ये घडलेली ही घटना दुर्मिळातील दुर्मिळ असल्याचं नमूद करीत न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठानं कोल्हापूर सत्र न्यायालयानं साल 2021मध्ये दिलेला निकाल कायम ठेवत आरोपीला सुनावण्यात आलेल्या फाशीच्या शिक्षेवर शिक्कामोर्तब केलंय आणि या निकालाला आरोपीला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देताना आणि ते देता यावं यासाठी 30 दिवसांचा अवधी देण्यात आला आहे. आरोपी सुनीलनं केलेला हा प्रकार नरभक्षणाचा आहे. केवळ दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून रागाच्या भरात सुनीलनं आपली जन्मदाती 63 वर्षीय आई यल्लम्मा कुचिकोरवी हिची हत्या केली. त्यानंतर त्यानं आईचं मांस खाण्यास सुरुवात केली. मेंदू, हृदय, यकृत, आतडं, मूत्रपिंड आणि बरगड्या शिजवून खाण्याचा त्याचा इरादा होता. कोल्हापुरातल्या माकडवाला परिसरात 28 ऑगस्ट 2017ला ही भयंकर घटना घडली होती. या घटनेनं कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र हादरला होता. चक्क जन्मदात्या आईची अशी निर्घृणपणे हत्या केल्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त होत होता आणि या प्रकरणी कोल्हापूर सत्र न्यायालयाने 2021मध्ये आरोपी मुलाला फाशीची शिक्षा सुनावली होती. आता मुंबई उच्च न्यायालयाने ही शिक्षा कायम ठेवत समाजाला महत्त्वाचा संदेश दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.